नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आज अनंत चतुर्थी आहे आणि आज आपल्या सगळ्यांच्या घरातून गणपती बाप्पा जाणार आहेत. तर गणपती बाप्पांच्या आवडीचं जेवण तर झालंच पाहिजे. मग माझी आज सकाळपासूनच गणपती बाप्पांच्या आवडीचं जेवण बनवायची लगबग चालू झाली आहे आणि मोदकसुद्धा बनवायचे आहेत. तर चला मी काय काय जेवण बनवलं आहे पाहूया. आज अनंत चतुर्थी आहे, त्याच्यामुळं आज सगळं बाप्पांच्या आवडीचं जेवण बनवणार आहे मी. तर सुरुवातीला मी मसाले भात बनवून घेते. कांदा भरपूर घातला की मसाले भात पण खायला छान लागतो. कांदा एक 2-3 मिनिट भाजून घेतला की लगेच त्यात टेचून घेतलेलं आलं आणि लसूण पेस्ट घालणार आहे. खलबत्त्यात आलं लसूण पेस्ट अशी जाडसर टेचून घातली की मसाले भात खायला छान लागतो. आता ही 2 मिनिट भाजून घेणार आहे. 2 मिनिट भाजून घेतलं की अर्धा चमचा हळद घालणार आहे. आज मी पावट्याचा मसाले भात करणार आहे. पावट्याचे दाणे घालणार आहे. पावट्याचे दाणे पण या मसाल्यामध्ये 2 मिनिट भाजून घ्यायचे. पावट्याचे दाणे 2 मिनिट भाजून घेतले की याच्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. मुठभर कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर वरून घालण्यापेक्षा अशी मसाल्यामध्ये घालून बघा, मसाले भात खायला खूप छान लागतो. त्यानंतर आता 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. 1 चमचा बिर्याणी मसाला घालणार आहे. त्यानंतर आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून पाणी काढून ठेवलं होतं, हे घालणार आहे. मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. आणि आता हे 1 मिनिटभर छान असं भाजून घेऊया. आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आमच्या तांदळाला पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळं मी पाणी भरपूर घालणार आहे. हा कोलम तांदूळ आहे, कोलम तांदूळला पाणी भरपूर लागतं. आणि आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. मसाले भात होतोय तोपर्यंत बटाट्याची भाजी करून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, भरपूर कांदा घालायचा.
जिरं मोहरी चांगली फुलून द्यायची. कांदा 2 मिनिट भाजून घ्यायचा. कांदा 2 मिनिट भाजला की इथं मी हिरवी मिरची, आलं आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतलंय ते घालणार आहे. आता ही चांगलं भाजून घ्यायचं. आता हा मसाला सगळा चांगला भाजून झाला की पाव चमचा हळद घालणार आहे. आणि इथं मी बटाटे शिजवून सोलून फोडी करून घेतलेत. त्यानंतर आता मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता हा बटाटा मस्तपैकी 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला 2 मिनिट परतून घेतला आहे. बटाटा चांगला परतून घेतला की बटाटा खायला छान लागतो. आता गॅस बंद करते आणि याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर इथं आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झाली. तर बघा, इथे आपली एक शिट्टी होऊन कुकरही थंड झाला आहे आणि आपला मसाले भातही छान तयार झाला आहे. आता आपण बाप्पांच्या आवडीची तांदळाची खीर बनवूया. तर इथे मी तांदूळ भिजवून घेतले नाहीत. मी हे तांदूळ कोरडेच तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ स्वच्छ पुसून घेतले आहेत. आता हे तांदूळ तांबूस रंगावर भाजून घ्यायचेत. असे हे तांदूळ तांबूस रंगावर भाजून घेतलेत. आता हे तांदूळ थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचेत, म्हणजे आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. तांदूळ थंड होत्यात तोपर्यंत आपण दूध गरम करून घेऊया. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलंय. ही थंड झालेलं तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालायच्यात आणि ही तांदूळ एकदम बारीक वाटायच्यात. आपला लहान रवा असतो ना, तसं वाटून घ्यायचंय. असंही तांदूळ एकदम बारीक वाटून घेतलेत. आता गॅसवर कढई गरम करून घेतली आणि याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. त्यानंतर इथं मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि चारोळ्या घेतल्यात. हे सगळं घालून आज आपण गणपती बाप्पांसाठी मस्त अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. आता हे 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. हे 1 मिनिटभर भाजून झालं की आता आपण हे काढून घेऊया. आता याच तुपामध्ये दळून घेतलेले तांदूळ घालायचेत. आता हे सुद्धा चांगलं तुपामध्ये वास येईपर्यंत भाजून घ्यायचंय.
अशी झटपट तांदळाची खीर तुम्ही करून बघा, खायला छान लागते. आणि अर्धा लिटर दुधासाठी 2 चमचे तांदूळ पुरेसे होतात. हे अगदी व्यवस्थित परफेक्ट प्रमाण आहे. हे तांदूळ असं चांगलं तांबूस रंगावर भाजून झालं की इथं मी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलाय. या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता किंवा घरातील सुक्कं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता. आता हे पुन्हा 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजून झालं की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि आपलं गरम केलेलं दूध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो स्लो करा, नाहीतर हे एकदम उतू येऊ शकतं. आणि व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे आपण काजू, पिस्ता, ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेतले होते ते घालायचे. आता ही खीर गोड लागण्यासाठी इथे मी पाऊण वाटी साखर घेतली, ती साखर घालणार आहे. तांदळाच्या खिरीला साखर थोडी जास्तच घालायची. खिरीला चव यावी म्हणून मिठाचे 4 दाणे घालायचेत. पाव चमचा जायफळ वेलची पावडर घालायची. इथं मी या खिरीमध्ये 2-3 केशरच्या काड्या घालणार आहे. आणि ही खीर आता झाकण न ठेवता मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची. तांदळाची खीर आहे म्हणून शिजायला वेळ लागतो. आपली खीर बनते तोपर्यंत आता आपण चपात्या बनवूया. आज गणपती बाप्पा जाणार आहेत, किती वाईट वाटतंय ना. आमचं गाव खूप मोठं आहे आणि आमच्या गावात भरपूर ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळ असतात. आणि आता सार्वजनिक गणेश मंडळाचं मूर्तींचं विसर्जन चालू आहे, त्यामुळं गावातून गणपती बाप्पांची मिरवणूक काढून नंतर मग नदीला विसर्जन करायला नेतात, त्यामुळं थोडासा व्हिडिओमध्ये डॉल्बीचा आवाज येत आहे. 10 दिवस घरात गणपती बाप्पा असतात, त्याच्यामुळं घरात सुद्धा एवढं छान वाटतं ना, घर भरल्यासारखं वाटतं. पण आज गणपती बाप्पा जाणार, मन भरून येतंय. गणपती बाप्पांची 10 दिवसात सवय होऊन जाते. सकाळ संध्याकाळ आरती, लाईटिंगचा झगमगाट आणि घरामध्ये काहीतरी उत्सव असल्यासारखं वाटतं. पण आज गणपती बाप्पा जाणार आहेत, त्याच्यामुळं आज सकाळपासूनच खूप वाईट वाटतंय. तर तुम्हाला माझी सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुम्हाला माझा आजचा गणपती बाप्पांसाठी बनवलेल्या जेवणाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, इथे आपल्या चपात्या करेपर्यंत आपली तांदळाची खीर छानपैकी तयार झाली. ही खीर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आणि खीर थंड झाल्यावर घट्ट होते. माझा सर्व स्वयंपाक तयार झालाय. आता आपण गणपती बाप्पांसाठी नैवेद्याचं ताट भरूया. आमच्या इथं डॉल्बी आली आणि गाण्यांचा आवाज व्हिडिओमध्ये चालत नाही, त्यामुळे मी सेपरेट दुसरा आवाज देत आहे. तर चला आता आपण बाप्पांना नैवेद्य दाखवूया. सकाळच्या जेवणात गणपती बाप्पांच्या आवडीचा तांदळाच्या खिरीचा नैवेद्य बनवला आणि त्यानंतर आज गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून तांदळाचे उकडीचे मोदकसुद्धा बनवणार आहे. सण असला की किती पण लवकर उठा, दिवसभर काम चालूच असतं. आमचा भैया आणि ह्यांनी जेवण करून घेतले, आता मीच जेवण करायची राहिली. दुपारचे 2 वाजलेत. तसं तर रोजच मी 2 नंतरच जेवते. सगळं काम उरकून जेवायला पण बरं वाटतं.
तर या तुम्ही पण सगळी जेवण करायला. त्यानंतर मग दुपारी मी तांदळाच्या उकडीचे मोदक बनवले. त्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मग गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांना विसर्जन करायला नेले.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. बस, बस.
मंगल मूर्ती.
मोरया.
तसंच पुढं जायचं.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढल्या वर्षी
लवकर या.
अरे, घंटी वाजवायची ना थोडी. आवाज आला असता का नाही?
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.